वारणा न्यूज मराठी विश्वासार्ह बातमीचा गजानन विद्यालय आरळेची सानवी अभिजीत घाडगे हिचा वक्तृत्व स्पर्धेत प्रथम क्रमांक गजानन विद्यालय आरळे येथील इयत्ता सहावी मध्ये शिक्षण घेणारी विद्यार्थिनी कुमारी सानवी अभिजीत घाडगे हिने नगर येथे आयोजित करण्यात आलेल्या विभागीय स्तरावरील वक्तृत्व स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पटकवला आहे ही स्पर्धा श्री तात्यासाहेब कोरे वारणा सहकारी साखर संवर्धक मंडळ आणि महाराष्ट्र साहित्य परिषद वारणा नगर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आली होती सानवी घाटगे हिने प्रभावी आणि आत्मविश्वास पूर्ण सादरीकरण करून सर्वांची मने जिंकली तिच्या या यशामुळे गजानन विद्यालयाच्या यशाच्या या समारंभात कुरळू पोलीस स्टेशनचे पोलीस स्टेशन पोली निरीक्षक विक्रम पाटील कथाकथनकार जयवंत आवटी वाले साहेब एस एन खाडेसर महाराष्ट्र साहित्य परिषदेचे सन्माननीय साहित्यिक तसेच वारणा उद्योग समूहाचे पदाधिकारी यांच्या हस्ते सानवीला सन्मान चिन्ह व प्रशस्ती पत्र देऊन गौरवण्यात आले यावेळी सानवी घाटगे हिच्या भाषणाचे पुन्हा एकदा सादरीकरण करण्यात आले या यशामागे गजानन विद्यालयाचे पदवीधर अध्यापक श्री संभाजी बोनेसर यांचे विशेष मार्गदर्शन लाभले संस्थापक अध्यक्ष आनंदराव घाटगे भाऊ तज्ञ संचालक अभिजित घाटगे भैया सौ अश्विनी गाडगे मॅडम मुख्यदीपका सौ माधुरी गाडगे मॅडम सर्व वृंद तसेच शाळा व्यवस्थापन समिती सदस्य यांचेही सानवीला मोलाचे प्रेरणा व पाठबळ मिळाले अँड प्रेस द बेल नेव्हर मिस अपडेट